1 2 3 start.
जय शिवराय. आज आपण आहोत जिल्हा परिषद मैदान, नूतन रोड, सेलू या ठिकाणी. आपण सर्वजण पाहत असाल, या ठिकाणी सर्व तयारी चालू आहे. उद्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350वा राज्याभिषेक दिन आहे. त्या दिनानिमित्त या जिल्हा परिषदचं जे मैदान आहे नूतन रोडवरती, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित संगीतमय स्वराज्य गाथा शिवरायांची ही जी संगीतमय महानाटिका या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या नाटिकेचं महानाटिका जी आहे, त्या महानाटिकेचं वैशिष्ट्यमध्ये या महानाटिकेमध्ये असणारे सर्व कलाकार आपल्या सेलू शहरामधील आहेत. आणि आम्हाला आमचा सार्थ अभिमान वाटतोय की आपल्या सेलू शहरामधले जे सगळे कलाकार आहेत त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतोय की त्यांनी या महानाटिकेमध्ये सर्वांनी मिळून अथक परिश्रम करून ही महानाटिका ते उद्या म्हणजे दिनांक 6 जून 2024 सायंकाळी 5:30 वाजता जिल्हा परिषद मैदान, नूतन रोड, सेलू या ठिकाणी ही महानाटिका सादर होणार आहे. त्यामुळे मी सेलू शहरातील आणि सेलू तालुक्यातील सर्व शिवप्रेमींना विनंती करतो की आपल्या लेकराबाळांना घेऊन सहकुटुंब सहपरिवार आपण सर्वांनी येऊन ही महानाटिका या ठिकाणी पाहावी, ही या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतोय. आणि आपण सर्वजण पाहत असाल या ठिकाणी या नाटिकेमध्ये असणारे सर्व कलाकार आहेत, त्या कलाकारांशी आपण बातचीत करणार आहोत. तर त्याच्यामध्ये आमचे कास्ते महाराज आहेत. बाबा जय हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. बाबा, तुम्हाला ही जी महानाटिका आहे त्या महानाटिकेमध्ये आपला रोल कशाचा आहे, म्हणजे तुम्हाला कोणाची भूमिका पार पाडायची त्याच्यामध्ये?
सर्वप्रथम मी सेलूतील सर्व कलाकारांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद मानतो की त्यांच्यातली कला त्यांनी एवढ्या छोटं शहर असून सुद्धा ती बाहेर काढलेली आहे आणि या रूपानं खूप कलाकार बाहेर निघणार आहेत. खरं तर त्या दिग्दर्शक असणारे आमचे दोन्ही मित्र आहेत, आमचे अमर ठाकूर सर आहेत, सतीश सर आहेत. त्यांनी मला फक्त नाटक कसं तयार होतं हे पाहण्यासाठी बोलवलं आणि जेव्हा मी पाहायला आलो तेव्हा असं वाटलं की ते नाटक पाहण्यापेक्षा आपणच त्या नाटकामध्ये काहीतरी भाग घ्यावा. मग मला जे होईल ते करण्याचा मी त्यांना एक मानस ठेवला आणि त्यांनी जगद्गुरू तुकोबारायाच्या भूमिकेमध्ये मला एक भूमिका दिली. खरं तर एका वारकरी संप्रदायातल्या कीर्तनकाराला जगद्गुरू तुकोबारायाची भूमिका देणं हे त्यांनाही योग्य वाटलं आणि मलाही ते स्वाभिमानाचं वाटलं. त्या भूमिकेमध्ये माझा तो तुकोबाराम महाराजाच्या भूमिकेमध्ये मी आहे आणि खूपच सेलूतील सर्व कलाकार आहेत, त्यामुळं खूप आनंद वाटतोय आणि लोकांनी सुद्धा सगळ्या शिवप्रेमींनी येऊन त्यांचं मनोबल वाढवलं तर नक्कीच आपल्या या सामान्य सेलू तालुक्यातील जे कलाकार आहेत हे उद्या नक्कीच मोठ्या पडद्यावर सुद्धा दिसल्याशिवाय राहणार नाहीत, एवढं मला वाटतं. एवढी माझी सदिच्छा.
धन्यवाद बाबा. त्यानंतर आपण डॉक्टर साहेब आहेत. डॉक्टर साहेब, तुम्हाला कोणाची भूमिका दिलेली आहे?
नमस्कार, मी डॉक्टर संजय हरबडे. मला या नाटिकेमध्ये दोन भूमिका दिलेल्या आहेत, एक मिर्झा राजे आणि मोरोपंत. तर मिर्झा राजे हे जेव्हा तह होतो त्यावेळेस आग्र्याला जाण्यासाठी शिवाजी महाराजांना सूचना करतात आणि मोरोपंत हे शिवाजी महाराजांचे वकील आहेत, जे की अफजल खानाकडे त्याचा निरोप घेऊन जातात आणि त्यांची भेट घालून देतात. असे दोन रोल मला दिग्दर्शक आमचे मित्र अमर आणि सतीश यांनी दिलेले आहेत. आणि खरोखरच ही एक महानाट्य मी म्हणजे मागच्या 7 वर्षापासून बघतोय, परंतु सेलूमध्ये एवढे कलावंत आहेत, फक्त त्यांना कुठंतरी प्रोत्साहन भेटायला पाहिजे. आणि निश्चितच ह्या नाट्यातून बरेचसे कलावंतांना माहिती होती लोकांना. त्यामुळं माझी सर्व जनतेलाही विनंती राहील की सर्वांनी ही नाटिका बघण्यासाठी यावे.
निश्चितच सेलू शहर नाही तर सेलू तालुक्यातील सर्व शिवप्रेमी मोठ्या संख्येनं ही महानाटिका पाहण्यासाठी निश्चितच येणार आहेत. या दोन्ही बंधूसाठी एकदा जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण त्या तुमच्या दोन जोडीमुळे आणि तुमची जी सगळी टीम आहे त्या सर्व टीममुळं या ठिकाणी सेलूमध्ये असणारे जे सुप्त गुण आहेत आमच्या लहान लेकरांमध्ये असतील किंवा आमचे जे मोठे बांधव असतील, बहिणी असतील, त्यांच्या अंगामध्ये असणारे सुप्त गुणांना वाव देण्याचं काम या ठिकाणी तुम्ही करतायत. तर तुमचं मी या ठिकाणी सर्व सेलूवासियांच्या वतीने या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. तर आमचे बंधू आहे, बंधू आपली भूमिका थोडक्यात म्हणजे भूमिका काय आहे आणि तुम्हाला हे का करावंसं वाटलं, एक 2 मिनिटात सांगितलं तर अधिक चांगलं वाटेल आम्हाला.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना डोक्यावर घेऊन मिरवण्यापेक्षा डोक्यात घेऊन मिरावं अशी आमची वैयक्तिक इच्छा होती. आणि जे आमच्या नाटकामध्ये जेवढे कलाकार आहेत, जे लहान लेकरापासून तर मोठ्यांपर्यंत, सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पूर्ण माहिती आहे. आपल्याला फक्त आपल्या म्हणजे आपण तुम्ही लहान असताना आपल्याला फक्त अफजल खानाचा पुतळा बाहेर काढला एवढीच गोष्ट माहीत होती. पण शिवाजी महाराजांनी कित्येक लढाया लढल्यात आणि शिवाजी महाराजांना काय काय अडचणी आल्या त्या काळामध्ये, त्या अडचणींना सामोरे जाऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभा केलं. तर त्या गोष्टी नाही का लेकरांना कळायला पाहिजेत आणि लेकरांना प्रत्येक माणूस कळायला पाहिजेत किती मावळे होते, कोणते कोणते मावळे होते, कोणी कोणी कसा कसा लढा केला, कोणी कोणी स्वतःच्या जीवाची आहुती दिली फक्त स्वराज्य निर्माण होण्यासाठी. त्या गोष्टी लेकरांना कळाव्या आणि त्या नाटकाच्या माध्यमातून लवकर कळल्या जातात. त्यामुळे आम्ही तो छोटासा प्रयत्न 2 वर्षा अगोदर सुरुवात केली आणि आज ह्या इथं तो प्रयत्न आमचा संपणार नाही, इथून पुढे अजून वाढणार अशी तर आम्हाला अपेक्षा आहे स्वतःवर आणि कॉन्फिडन्स आहे त्यावर.
धन्यवाद. अमर भाऊशी आपण बातचीत केली, त्यानंतर आमचे सतीश भाऊ आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सतीश भाऊ, तुम्हाला काय वाटतंय?
काय सेलू शहरामध्ये म्हणजे कलाकृतीचं किंवा कलाक्षेत्राचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सेलू शहराला आजपर्यंत दिशा कोणी दिली नाही. जसं की हे लहान मुलाला घेऊन कोणी नाटक करावं, हे आमची 2 वर्षापासूनची मेहनत आहे. ती या 6 जूनला सगळ्यासमोर आम्ही सादर करणार आहोत. मराठवाड्यामध्ये सहकला म्हणजे प्रॉपरच्या कलाकारांना घेऊन करण्यात येणारी सगळ्यात मोठी महानाटिका आहे. त्याच्यामुळे ह्या नाटिकासाठी लहान मुलापासून मोठ्यापर्यंत किंवा आम्हाला सपोर्ट करणारे डॉक्टर साहेब असतील, महाराज असतील किंवा अजून न कळत ज्यांचा आम्हाला ह्याच्यासाठी सपोर्ट आहे, या सहकार्यामुळंच आम्ही इथपर्यंत पोहोचलोत. आणि आमची पोहोचपावती हे सगळ्यांना इथं आल्याशिवाय मिळणार नाही किंवा आम्हाला त्याची दाद मिळणार नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की सेलूकर किंवा हा व्हिडिओ ज्या ज्या माणसापर्यंत पोहोचत आहे त्यांनी सगळ्यांनी हा कार्यक्रम पाहायला विसरू नका. कारण ही म्हणजे राज्याभिषेक सोहळ्याचं आम्ही काय म्हणते ते सगळ्यांसोबत पुन्हा पुनरावृत्ती करण्याचा एक प्रयत्न आम्ही छोटासा केला आहे. तरी सरांच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलो, त्यामुळे सरांचे धन्यवाद. काल
बिलकुल, आपल्या महानाटिकेला सेलू शहर आणि आजूबाजूच्या तालुक्यातील सगळे लोक मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देणार आहेत, निश्चितच त्याबद्दल शंका नाहीये. का या ताई, तुमचं काय नाव आहे?
दिव्या निकम.
दिव्या निकम.
निकम.
तुमची कोणती भूमिका आहे?
माझे दोन कॅरेक्टर आहेत, बडी बेगम आणि रायबागांचे.
बर, तर तुम्हाला काय प्रेक्षकांना म्हणजे आपले जेवढे पण शिवप्रेमी आहेत त्यांना काय आव्हान करू इच्छिता तुम्ही?
म्हणजे मला एवढं सांगायचं आहे की हे एवढं कमी वयात सगळ्यांना इथे स्टेज भेटलं आहे, ते फक्त अमर सरमुळे आणि सतीश भैया यांच्यामुळे.
अगदी बरोबर.
तर आम्ही म्हणजे मी खूप हॅपी आहे आणि म्हणजे मला खूप छान वाटतं, कारण की बरेच लोक जे असतात त्यांच्यामध्ये कला असतात, पण त्यांना ते म्हणजे स्टेज भेटत नाही. पण आम्हाला एवढं कमी वयात हे भेटलं आणि आम्ही त्याच्यासाठी खूप लकी फील करतो. आणि सेलूसारख्या शहरात अशा गोष्टी होतात याचा पण खूप अभिमान वाटतो. तर सगळ्यांनी तुम्ही निश्चितच हे कार्यक्रम बघायला या अशी इच्छा आहे.
खूप खूप धन्यवाद दिव्या. आणि आम्हालाही खूप हॅपी वाटतंय की तुमच्यासारखे हॅपी ज्यांचे चेहरे आहेत त्यांचे चेहरे दाखवा, हॅपी आहेत का नाही बघा. आणि तुमच्यासारखे हॅपी चेहरे या महानाटिकेमध्ये या ठिकाणी सहभागी होत आहेत आणि माझ्या लहान लहान लेकरांना सुद्धा या ठिकाणी या महानाटिकेमध्ये सहभागी होण्याचं भाग्य लाभतंय. त्यामुळे सेलूकर नव्हे तर या सेलू शहरामधले आणि तालुक्यामधले सर्व शिवप्रेमी लोक या ठिकाणी हॅपी होणार आहेत. एकदा जोरदार घोषणा द्यायची आहे तुम्ही, चालतंय ना? छत्रपती शिवाजी महाराज की, वीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ जय जिजाऊ. धन्यवाद. पुन्हा एक
एकच धून.
एक 7 पुन्हा एकदा मी सेलू शहर आणि सेलू तालुक्यातील तमाम शिवप्रेमींना विनंती करतो की आपण सर्वांनी आपल्या सहकुटुंब सहपरिवार ही महानाटिका पाहण्यासाठी या ठिकाणी आवर्जून यावं, हीच विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून करतो.
एकच धून.
थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.